नमस्कार, मी सत्यनारायणाची puja केली आहे, तर ती कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे, तर बघत राहा. बाळकृष्ण घेतलेला आहे. बाळकृष्णाला आपण आंघोळ घालूया. कृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, वासुदेवाय नमः, वासुदेवाय नमः. संपूर्ण बाळकृष्णाला कोरडं करून घ्यायचं या पद्धतीने. तो असं अष्टगंध लावून घ्यायचं आहे. तुळशीचं पान वाहून घ्यायचं. त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. अगदी सोपी ही satyanarayanachi puja. फुल वाहून घ्यायचं आहे एक. काल मी इथं तीन सुपाऱ्या मांडून घेतलेल्या होत्या. ही गणपती, सर्वात आधी गणपतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि अक्षदा व्हायच्या. त्यानंतर दुसरी सुपारी आहे ती कुलस्वामिनीची, आपले जे कुलदैवत असतं त्यांची, त्याला पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि अक्षदा व्हायच्या. आणि हे आहे वरुणदेव, त्यांना पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं. गणपती बाप्पाला फुल वाहून घ्यायचं आहे, कुलस्वामिनींना पण. एक कळसाजवळ पण ठेवायचं आणि धूपनी ओवाळून घ्यायचं आहे. छान मस्त सुवास दरवळतो. आरती करून घ्यायची.
हं.
तर आज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सकाळी मी केळीचा प्रसाद ठेवत आहे आणि हे पुस्तक आहे सत्यनारायण कथाचं, पूजा कथा आहे, पाच अध्याय असतात ते वाचायचे आणि एकच वेळ ठेवायची, सकाळी किंवा संध्याकाळी.